नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आज आपण आलेलो होतो देवलाली कॅम्पला असंच राऊंड मारायला, एक्सरसाइज करायला. तर इथं येऊन मला एक स्टोरी आठवली, जी स्टोरी मी तुम्हाला एक प्लेसवर घेऊन जाणार आहे. ती प्लेस मी येताना पाहिली, ती प्लेस मला सेम त्या स्टोरी जशी ज्या ठिकाणी सिच्युएटेड आहे सेम तशीच वाटली. तर ती स्टोरी सुद्धा सांगणार आहे. आणि तुम्ही बघू शकता देवलाली कॅम्प किती स्वच्छ आहे. देवलाली कॅम्पला नंबर वन अवॉर्ड भेटलेला आहे स्वच्छतेबद्दल. आणि इथं आर्टिलरी सेंटर आहे, त्यामुळे इथं स्वच्छतेचा खूप काळजी सुद्धा ठेवलेली जाते. आता आपण त्या जागेवर जाऊ आणि तुम्हाला ती स्टोरी मी सांगतो. तर चला आपण त्या जागेवर जाऊयात. मित्रांनो, हीच जागा बघून मला तुम्हाला ह्या स्टोरी बद्दल सांगावं असं वाटलं. तर ही एक स्टोरी आहे हरवलेल्या ट्रेनची. तर आपण आपल्या घरातून बऱ्याचशा गोष्टी हरवतात, जसं की चा घराची चाबी, सायकल, गाडी. पण आपण कधी हे नाही ऐकले की कधी ट्रेन पण हरू शकते. तर हीच ती स्टोरी ज्याच्यात ट्रेन हरवलेली आणि ती आपल्याला फोर्टी थ्री इयर्स नंतर भेटली. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे सोळा जून एकोणावीसशे शहात्तरची. महाराष्ट्रातील अहमदनगरवरनं एक मालगाडी जाणार होती आसामच्या तिनसुकिया रेल्वे स्टेशनवर. जेव्हा ती तिथं पोचली त्यानंतर तिथं दुसऱ्या ट्रेनला जायला जागा नव्हती. तर स्टेशन मास्तरने रेल्वे म्हणजे ट्रेनचा जो ड्रायव्हर होता त्याला सांगितलं, बुवा तू ट्रेनला सायडिंगला लाव, जेणेकरून दुसऱ्या ट्रेनला तिथं जायला जागा होईल. तर रेल्वे जो ट्रेनचा हे होता म्हणजे ट्रेनचा ड्रायव्हर होता त्याने सायडिंगला चार किलोमीटर धूर लावली. तर चार किलोमीटर धूर लावल्यानंतर तो ती ट्रेन तिथं लावली. त्यानंतर मग मित्रांनो त्यानंतर झालं असं की आसाममध्ये लगातार सहा दिवस खतरनाक पाऊस पडला आणि आसाममधलं सगळं अस्तव्यस्त होऊन गेलं होतं. रेल्वे ट्रॅक्स उखडून गेले होते. त्यानंतर जस खतरनाक पाऊस पडला आणि पूर सुद्धा आला होता तिथं. त्यानंतर मग जेव्हा पूर वगैरे सगळं संपलं तर रेल्वे कर्मचाऱ्यांनी ते ट्रेन वगैरे ट्रेन ट्रॅक्स असतात ते ठीक केले, पण ते हे विसरून गेले की रेल्वे ड्रायव्हरने सायडिंगला चार किलोमीटर दूर एक ट्रेन लावली होती. त्यानंतर मित्रांनो झालं असं की बरेचसे दिवस ती ट्रेन तिथंच राहिली. त्यामुळे जंगली झाडांनी तिथं त्या ट्रेनवर कब्जा करून घेतला, म्हणजे त्याच्यावर सगळं घासपूस होऊन गेली आणि जंगली प्राण्यांनी तिथं त्यांचं घर बनवून घेतलेलं होतं. मित्रांनो त्यानंतर दोन महिन्यानंतर तो ऑस्ट्रेलिया ड्रायव्हरची पण रिटायरमेंट होऊन गेली. तो मूळचा ऑस्ट्रेलियाचा होता. मग तो ऑस्ट्रेलियाला चालला गेला. त्यांच्यामधले काही कर्मचारी काही काही एक्सपायर झाले, काही काहींचं ट्रान्सफर झालं आणि त्या दिवशी सहा दिवस लगातार पाऊस आल्यामुळे तिथला रेकॉर्ड सुद्धा वाहून गेला आणि थोडासा त्यांच्याजवळ होता.
मित्रांनो, त्यानंतर तब्बल ती ट्रेन तब्बल त्रेचाळीस वर्ष तिथंच राहिली. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती वर्ष ती तिथं होती. त्यानंतर मग नासा ना वर्ल्ड फॉरेस्ट मॅप बनवायसाठी रिसर्च करत होता. त्यानंतर त्याला ते जेव्हा वर्ल्ड फॉरेस्ट मॅप बनवत होते तेव्हा त्यांना एक अशी लांबशी गोष्ट दिसली तिनसुकिया स्टेशनच्या चार किलोमीटर पुढे. तर त्यांनी पेंटागॉनला अलर्ट केलं, बुवा इथं काय आपण चेक करूयात. जेव्हा त्यांना त्यांनी चेक केलं त्यांना वाटलं की हे मिसाईल I C B M आहे. ती I C B M missile एवढी खतरनाक राहते की ती फाय थाउजंड किलोमीटर्स लांब सुद्धा फायर होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, I C B एमचा बॉम्ब ब्लास्ट एवढा खतरनाक राहतो की शहराच्या शहर उद्ध्वस्त होऊ शकतात. त्यानंतर I C B एमला वाटलं की जसं की मी तुम्हाला सांगितलं की तिथं ते रॉकेट लॉन्चर ठेवलेलं आहे त्यांनी, तर मग त्यानंतर त्यांनी सांगितलं आणि त्याबद्दल इंडियाला काहीच माहिती नव्हतं. त्याने नासाला अपडेट दिला आणि नासाने चीन आणि रशियाला सुद्धा ते सांगितलं. त्यानंतर मित्रांनो, चायना आणि रशिया अलर्ट झाल्यानंतर त्यांनी आपल्या इस्रोच्या टीमला विचारलं, म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, त्यांना विचारलं की तुम्ही असं I C B M वगैरेची टेस्टिंग करताय का काही? तर इस्रोला खरंच याच्याबद्दल काही माहिती नव्हतं. त्यांनी म्हटलं की नाही, आम्ही काहीच करत नाही. त्यानंतर मग त्या तिनसुकिया स्टेशनच्या इथं जाऊन त्यांनी चेक केलं की खरंच असं काही आहे का. मग त्यांनी तिथं रिसर्च वगैरे केली. त्यानंतर मग तिथं त्यांना सापडली एक ट्रेन, एक ट्रेन सापडली. त्यानंतर मग त्यांनी सगळे ते ट्रेनचे रेकॉर्ड वगैरे काढून त्यानंतर त्यांना कळालं बुवा ही ट्रेन त्रेचाळीस वर्ष त्रेचाळीस वर्षापूर्वी इथे एक पार्क केली गेली होती. त्यानंतर मग इथं पूर आला, त्यामुळे हे सगळं विसरून गेले आणि सगळे रेकॉर्ड वाहून गेले होते. तर हे काही आपल्या इंडियामध्ये I C B M वगैरे काहीच नव्हतं, बलकी ही एक मिसअंडरस्टँडिंग झाली होती आपल्या रशिया वगैरेला. तर अशा प्रकारे ही ती स्टोरी होती. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि स्टोरी सुद्धा आवडली असेल. जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.